कृपा करून अशा गोड गैरसमजमध्ये राहू नका की बलात्कारांना जर शिक्षा दिली आणि त्यातल्या त्यात जर कठोर शिक्षा दिली तर बलात्कार थांबतील. तर हे असं कधीच पॉसिबल नाही. जगात असे कितीतरी देश आहेत ज्या देशात एकदम कठोर अशी शिक्षा दिली जाते बलात्काऱ्यांना, पण तरी पण त्या देशात बलात्कार व्हायचे थांबत नाहीत. का तर ती एक अशी मानसिकता आहे, तो असा एक आवेग आहे जो त्यावेळेस माणसांना कसली तुम्ही शिक्षा देताय, काय देताय, ह्याचं काय त्यांना घेणं देणं नसतं. ते त्या फ्लोमध्ये असतात, त्यांना त्या गोष्टीचं काही मतलबच राहत नाही की आपल्याला काय ह्याचा परिणाम जर त्यांना कळत असते अगोदरच त्या गोष्टी करताना, तर ती लोक ही गोष्ट करणारच नाहीत ना. साहजिकच आहे ना, त्यांना त्या गोष्टीचे परिणामच माहीत नाहीत की काय होतील. मग किती पण कठोर शिक्षा जर सुनावली, किती पण कठोर निर्णय जरी घेतले आपण बलात्कारांविषयी, तरी पण ही गोष्ट पॉसिबल नाहीये की बलात्कार थांबू शकतात म्हणून. हा त्यांचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, पण मला तर असं वाटतं की तो एक बलात्कार करणारा व्यक्ती एक मानसिक रुग्ण असतो, ज्यांना त्या आवेगात त्या गोष्टी काहीच कळत नाही, त्याला पुढच्या फ्युचर काहीच कळत नाही की आपण आता काय करतोय आणि ह्याचा परिणाम काय होईल. मग मला असं वाटतं की किती जरी तुम्ही कठोर शिक्षा त्या बाबतीत सुनावली तरी पण तो आवेग असा असतो की त्या आवेगात त्या माणसाला भविष्य आपलं काय होईल, आपल्या भविष्यात काय होईल याचा त्याला परिणामाचा काय लवलेश नसतो कुठल्याच बाबतीत. म्हणून मला असं वाटतं की किती तुम्ही कठोर शिक्षा देऊन देऊन किती देणार ना, आणि किती जरी कठोर शिक्षा दिली तरी प्रत्येक काळात, प्रत्येक विकसित देशात आणि डेव्हलप कंट्रीमध्ये बलात्काराचं प्रमाण हे तेवढंच आहे. म्हणजे कमी जास्त प्रमाण आहे, पण प्रमाण सगळीकडं आहेच. बलात्कारी सगळ्या देशांमध्ये, गरीब देश असो, श्रीमंत देश असो, सगळ्या देशांमध्ये बलात्कारी लोक आहेत. म्हणून मला तरी असं वाटतं की किती कठोर, हा कठोर शिक्षा दिलीच पाहिजे, कठोर शिक्षा तर पाहिजेच, पण फक्त कठोर शिक्षा देणं किंवा त्यांना जाळणं किंवा काहीतरी लोक म्हणतात की तुम्ही आमच्या ताब्यात द्या, समाजाच्या ताब्यात द्या बलात्कारी लोकांना, पण हा पर्याय नाहीये त्याला. पण मला असं वाटतं की बलात्कारी ही एक मानसिकता आहे, हा एक, ह्याच्यावर तुम्ही काहीच करू शकत नाही. महिलांनी मला असं वाटतं की ह्यातून जर आपल्याला कायमस्वरूपीचं जर ह्याला तोडगा काढायचा असेल तर मूळतः ह्या गोष्टीला तर कायमस्वरूपीचा तर काय तोडगा नाहीच, नाहीच मी म्हणतो हा. ह्या गोष्टीला कायमस्वरूपीचा कुठलाच असा पर्याय नाही.
पण मग आता करायचं काय? तर मग माझं असं म्हणणं आहे की जर आपल्याला ह्या गोष्टी कुठंतरी कमी करायच्या असेल, ह्या गोष्टींच्या विळख्यात जर आपल्याला यायचं नसेल, तर त्याच्यासाठी महिलांनी स्वतः आपल्या मनगटात ताकद तयार केली पाहिजे. किती दिवस तुम्ही समाजापासून, लोकांपासून लपून राहणार ना? आणि किती दिवस या बलात्काऱ्यांना भेणार, किती दिवस यांना घाबरणार? कुठंतरी ह्या गोष्टीला आपण कधी ना कधीतरी फेस करावंच लागणार ना. घरात सुद्धा महिला सुरक्षित नाही आणि बाहेर तर नाहीच नाही. म्हणून मला असं वाटतं की कुणीतरी येऊन आपली सुरक्षा करायची, कोणीतरी येऊन आपल्याला मदत करायची, ह्याची वाट बघत बसण्यापेक्षा प्रत्येक महिलाचं हे काम आहे की आपल्या मनगटात अशा प्रकारची ताकद तयार करा जेणेकरून आपल्यावर कुणी बल वापरून आपल्या शरीराचा कोणी फायदा नाही घेतला पाहिजे. बलात्काराचा अर्थच तो आहे ना की तुमच्या बल वापरून कोणीतरी तुमच्यावर अत्याचार करतोय. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक महिलाने शारीरिक फिटनेसकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून हे बलात्कारी असतात कोण हो? हे बलात्कारी असतात दारुडे, बेवडे एक नंबरचे, म्हणजे मानसिक रुग्ण. हे ह्यांना डिफेंड करणं एकदम असं मुश्किल नसतं. पण जर एक स्त्री फिट असेल तर तिला ह्या गोष्टी सहज पॉसिबल आहेत की स्वतःला तसल्या नराधम लेडीज जर फिट असेल, एखादी मुलगी जर फिट असेल तर तिला ह्या गोष्टी पॉसिबल आहेत त्या लोकांपासून स्वतःला प्रोटेक्ट करणं. आणि हा एकच पर्याय असं वाटतो मला की जो ह्या गोष्टींवर कुठंतरी रोख जो ह्या गोष्टींवर कुठंतरी आळा घालू शकतो. नाहीतर तुम्ही किती कायदे आणा, किती कानून आणा, त्या गोष्टींचा काहीच फायदा नाही. प्रत्येक महिलामध्ये झाशीच्या राणीसारखी, अहिल्याबाई देवीसारखी, अशा महिलांसारख्या मनगटात ताकद पाहिजे, तरच ह्या गोष्टी कुठंतरी थांबतील. तुम्ही जर फक्त नाजूक कळी बनून जर राहताल तर हे लोक तुमचे बल वापरून तुमचा फायदा घेणार आहेत. बलात्काराचा अर्थच समजून घ्या, त्या शब्दाची फोड काय ते समजून घ्या. बल वापरून ज्यावेळेस तुमच्यावर अत्याचार होतो त्याला म्हणतात बलात्कार. म्हणून मी काय सांगतो तर ह्या गोष्टी कुठंतरी थांबवायच्या असतील तर स्वतःच्या मनगटात अशी ताकद तयार करा जेणेकरून कुणी तुमच्यावर अत्याचार जर करत असेल तर ते स्वतःला स्वतः आपण प्रोटेक्ट करू शकू एवढी आपल्यामध्ये ताकद पाहिजे. नाही तर दुनियाच्या पाठीवर तुम्ही कुठं पण जा, कुठल्या पण देशात जा, बलात्कार हे होतच राहतात आणि होणारच आहेत. ते त्यात कोण रोखूच शकत नाही त्या गोष्टी.
कारण समाजच असा आहे आणि ही वासनाच अशी आहे की तिथं तुम्ही किती कठोर कायदा केला, किती कठोर शिक्षा दिली तरी ह्या गोष्टीवर तुम्ही आळा घालू शकत नाही. म्हणून हा एकच पर्याय आहे की महिलांनी आता जागरूक व्हा, महिलांनी स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष द्या, स्वतःच्या मनगटात ताकद तयार करा, जेणेकरून असल्या दलिंदर लोकांची आपल्यावर हात उचलण्याची, अत्याचार करण्याची वेळ नाही येवा. कारण सरकार आणि आपला कायदा आणि आपली सुव्यवस्था असल्या बलात्काऱ्यांचं जे कुख्यात गुन्हेगार आहेत त्यांचं काहीच वाकडं करू शकत नाहीत. त्यामुळे कुठंतरी आपणच आपल्याला सक्षम बनवलं पाहिजे आणि आपणच आपल्या हातांमध्ये, मनगटामध्ये अशा प्रकारची ताकद तयार केली पाहिजे, जेणेकरून असल्या गोष्टींपासून आपल्याला स्वतःलाच असल्या लोकांपासून वाचवता आलं पाहिजे.